प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं, या कवितेच्या ओळी देणाऱ्या कुसुमाग्रजांचा हा महाराष्ट्र. प्रेम म्हणजे दोन जीवाचं नातं, पण कधी कधी हेच प्रेम रक्तानं भिजतं आणि त्या रक्ताचे डाग समाजाच्या मनावर उमटत राहतात. सैराट चित्रपटात पाहिलेलं ते भयावह वास्तव आज Shirur तालुक्यातील टाकळी हाजी गावात काळ्या सावलीसारखं उतरलेलं दिसतंय. काय आहे घटना, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Shirur तालुक्यातील टाकळी हाजी येथे राहणारा दत्तात्रय वाघ. दत्तात्रय याचं कुंडाई मेन्स पार्लर हे सलूनचं दुकान आहे. दत्तात्रय यानं गेल्या 2 महिन्यापूर्वी स्नेहा या तरुणीशी विवाह केला होता. दत्तात्रय आणि स्नेहा यांनी आळंदीत विवाह केला, पण स्नेहाचे नातेवाईक प्रेम विवाहाच्या विरोधात होते. त्यांना हा विवाह मान्य नव्हता. तसेच या आधीही स्नेहाचा मावस भाऊ जीवन गायकवाड आणि नात्यातील इतर व्यक्तींनी प्रेम विवाहामुळे दत्तात्रय वाघ याला जीवे मारण्याची धमकी दिली होती. दत्तात्रय वाघ यानं पोलिसांमध्ये तशी तक्रारही यापूर्वी दाखल केली होती. कालांतरानं सगळ्या गोष्टी सुरळीत होत्या. दत्तात्रय हा नेहमीप्रमाणे त्याच्या सलूनच्या दुकानात काम करत होता. 4 जुलैला रात्री 9 वाजता दत्तात्रय हा त्याच्या सलूनमध्ये शटर बंद करून आशुतोष भाकरे याचे केस कापत होता. कदाचित त्याला याची जराही कल्पना नव्हती की त्याच्यावर प्राणघातक हल्ला होईल म्हणून. स्नेहाचा काणगावमधील मावस भाऊ जीवन गायकवाड हा पाटसमधील शाहरुख शेख आणि प्रशांत साठे या 2 मित्रांसोबत दत्तात्रयच्या सलून बाहेर आले. त्यांनी सलूनचं शटर उघडलं आणि आत प्रवेश करताच त्यांनी दत्तात्रय याच्या दुकानाच्या काचा फोडल्या. दुकानातील सर्व सामानाची तोडफोड केली. कोयत्याने दत्तात्रय वाघ याच्या डाव्या मनगटावर आणि पाठीवर गंभीर वार केले. एवढंच नाही तर दत्तात्रय याला जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्यानंतर ते तिघेही मोटरसायकलवरून रांजणगावच्या दिशेने पळून जात असताना गावकऱ्यांनी त्या तिघांचा पाठलाग केला. पाठलाग करून त्यांनी शाहरुख शेख आणि प्रशांत साठे यांना पकडून टाकळी हाजी पोलीस चौकीमध्ये आणलं. पोलिसांनी या दोघांकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी पोलिसांना सांगितलं की आम्ही जीवन गायकवाडच्या मदतीने दत्तात्रय वाघ याच्यावर हल्ला केला. दत्तात्रय वाघ याला गंभीर इजा झाल्यामुळे Shirur ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दत्तात्रय याच्या तक्रारीवरून जीवन गायकवाड, शाहरुख शेख आणि प्रशांत साठे या तिघांविरोधात गंभीर दुखापत, तोडफोड आणि जीव घेण्याचा प्रयत्न या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. Shirur पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखालील पुढील तपास Shirur पोलीस आणि टाकळी हाजी पोलीस करत आहेत. या घटनेमुळे टाकळी हाजी परिसरात एकच खळबळ उडाली असून प्रेमविवाहाच्या प्रकरणानंतर पुन्हा एकदा रक्तरंजित चित्र पाहायला मिळत आहे.
ज्यांनी स्नेहाच्या सुरक्षेची जबाबदारी घ्यायला हवी होती, त्यांनीच तिच्या नवऱ्याच्या जीवावर उठून समाजात भीती आणि अस्थिरतेचं वातावरण तयार केलंय. हा फक्त दत्तात्रय वाघ याच्यावरचा हल्ला नाही, तर मनमोकळेपणानं प्रेम करणाऱ्या अधिकारावरही हल्ला आहे. प्रेम करणाऱ्यांच्या नजरेत स्वप्न असतात, पण काहींच्या नजरेत अजूनही जात, प्रतिष्ठा आणि अहंकाराचा अंधार आहे. तो अंधार फक्त प्रेमावरच नव्हे, तर माणुसकीवरही हल्ला करतोय.